नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा सतरावा श्लोक. तद्बुद्धयस्तदात्मानः तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त्यपुनरावृत्तिं ज्ञाननिर्धूतकल्मषाः. ज्यांची बुद्धी परमात्म तत्वातच लीन आहे, जे अंतःकरणानं त्याच्याशी तद्रूप झाले आहेत, त्याच्याशी एकनिष्ठ आहेत, ज्ञानानं ज्यांचे पापपुण्यात्मक दोष पूर्णपणे नाहीसे झाले आहेत, ते पुरुष पुनर्जन्मरहित असं मोक्षपद प्राप्त करतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याचं अज्ञान परमात्म्याच्या ज्ञानानं नष्ट झालं आहे, त्याचं ते ज्ञान सूर्याप्रमाणे परमात्म्याच्या व्यापक स्वरूपाला प्रकाशित करतं. आता या श्लोकात अशी ज्ञानप्राप्ती झालेले सत्पुरुष कसं राहतात आणि त्यांना काय मिळतं याचं वर्णन ते करत आहेत. Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, बुद्धी निश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. म्हणजे आत्मसाक्षात्काराचा निर्णय बुद्धीच्या निश्चयानं झाला म्हणजे साधक स्वतःला ब्रह्मरूप मानतो आणि मग तो त्या परमात्म्याशी एकनिष्ठा ठेवतो आणि अहोरात्र त्याच्याशी तद्रूप होऊनच राहतो. ज्याच्या अंतःकरणात असं सर्वव्यापी ज्ञान ओतप्रोत भरून राहिलेलं आहे त्याच्या मनात कसलाही भेदभाव राहत नाही. तो स्वतःमध्ये जसं ब्रह्मरूप पाहतो तसंच संपूर्ण जगामध्येही ब्रह्मरूपच पाहतो. भेदभाव फक्त त्याच्याकडे असतो ज्याचे डोळे अज्ञानाचा चष्मा घालूनच सर्व जगाकडे पाहत असतात, त्यामुळे त्याच्यावर भ्रांतीचा प्रभाव असतो.
परिदैव जैसे कवतिके कहीची दैन्य न देखे, का विवेकू हा नोळखे भ्रांती ते जेवी. खरं भाग्य कौतुकानं देखील कधी दैन्य पाहत नाही. त्याप्रमाणे एकनिष्ठ बुद्धीचा विवेक हा कधी भ्रांतीला जाणत नाही. ना तरी अंधकाराची वाणी, जैसा सूर्यो न देखे स्वप्नी, अमृत नायके कानी मृत्यू कथा. सूर्याला अंधकाराचं स्वरूप स्वप्नामध्ये देखील दिसत नाही आणि अमृताच्या कानावर कधी मृत्यूची वार्ता पडत नाही. हे असो संतापू कैसा, चंद्रू न स्मरे जैसा, भूती भेदू नेणती तैसा ज्ञानी येते. म्हणजे एवढंच काय, तर चंद्राला कधीही दाहकतेची आठवण नसते, कारण त्याला कधीच दाहकतेचा अनुभव आलेला नसतो. त्याप्रमाणेच ज्ञानी पुरुषाला जीवांमध्ये कधी भेदभावाची कल्पना येत नाही. तो ब्रह्मरूपाशी तद्रूप झालेला असतो, त्यामुळं त्याला सगळीकडंच ब्रह्मस्वरूप दिसतं. परब्रह्म अनंत आणि सर्वव्यापी आहे आणि त्याच्याशी जो तद्रूप झाला तोही अनंत आणि सर्वव्यापी झाला. अनंत झाल्यामुळं त्याला पुनर्जन्माचा प्रश्नच येत नाही. आणि ज्याला देश आणि कालाचा भेदभाव आहे तोच एका ठिकाणाहून कधीतरी दुसरीकडे जाणार. पण ज्याच्याकडे हा देशकालाचा भेदभाव नाही तो सदैव सगळीकडेच असल्यामुळे त्याला कधी कुठं जाण्या येण्याचाही काही संबंध नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. तद्बुद्धयस्तदात्मानः तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त्य पुनरावृत्तिं ज्ञाननिर्धूतकल्मषाः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्सही करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा.
चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.